आदिवासी समाजाच्या समतोल विकासासाठी सी एस आर निधीचा उपयोग करावा, मुख्यमंत्री फडणवीस. आदिवासी समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी शासन सातत्यानं प्रयत्नशील आहे. विविध योजनांच्या अंमलबजावणीसोबतच C S R corporate social responsibility निधीचा उपयोग समतोल विकासासाठी केला जाईल, अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत आदिवासी विकास विभाग आणि संयुक्त राष्ट्र विकास कार्यक्रम यांच्या संयुक्त विद्यमाने सह्याद्री अतिथीगृहात विशेष परिषदेचे आयोजन करण्यात आले आणि यावेळी आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके, सचिव विजय वाघमारे, उद्योग विभागाचे सचिव पी अनबलगन, आदिवासी संशोधन आणि प्रशिक्षण संस्थेचे आयुक्त डॉक्टर राजेंद्र भारुड आणि आयुक्त लीना बनसोड आदी मान्यवर उपस्थित होते. शिक्षण आणि आरोग्याला प्राधान्य. मुख्यमंत्री म्हणाले की आदिवासी समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी शिक्षण आणि आरोग्य सेवा जलद गतीने उपलब्ध होणे गरजेचे आहे. सी एस आर निधी केवळ महानगरांपुरता मर्यादित न ठेवता ग्रामीण आणि आदिवासी भागात अधिकाधिक गुंतवला पाहिजे. विशेषतः शिक्षण आणि आरोग्य क्षेत्रात या निधीचा मोठा वाटा असावा. आदिवासी समाजाच्या उत्थानासाठी प्रभावी धोरणे आखून त्यांच्या अंमलबजावणीसाठी सर्व संबंधित विभागांनी समन्वय साधावा, असंही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलं आहे. संयुक्त राष्ट्र विकास कार्यक्रमाचे योगदान. या परिषदेत विविध कंपन्यांच्या प्रतिनिधींनी सी एस आर निधीच्या प्रभावी वापराबाबत आपले विचार मांडले. चर्चासत्राचे संचालन संयुक्त राष्ट्र विकास कार्यक्रमाच्या कार्यक्रम प्रमुख श्रीतमा गुप्तभैया यांनी केले. आदिवासी विकासाच्या समाज विकासाला आदिवासी समाजाच्या विकासाला गती देण्यासाठी अशा प्रकारच्या उपक्रमांना पाठबळ द्यावे, असे आवाहन मुख्यमंत्र्यांनी यावेळी केले.